नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यात तापमानात झपाट्याने वाढ होत आहे. अशा वाढत्या तापमानात थंड पेय आणि थंड पाण्याला मागणी वाढली आहे. दरम्यान नांदेड शहरातील वाटसरूंची तहान भागवण्यासाठी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दर्शनसिंग सिद्धू यांच्या वतीने थंड पानपोईची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पानपोईचे उद्घाटन मुख्य ग्रंथी बाबा काश्मीर सिंगजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. मागील तेरा वर्षापासून नांदेड शहरातील वाटसरूंसाठी दर्शनसिंग सिद्धू यांच्या वतीने थंड पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. Bureau report, G K news, Nanded.
Sidhu यांच्यातर्फे गेल्या तेरा वर्षापासून वाहेगुरु पानपोईचं इथं अ, नियोजन केलं जाते. थंड पाण्याची सेवा लोकांसाठी इथं केलेली आहे. यावर्षी हा चौदावा वर्ष आहे. अ, सचखंड हुजूर साहेबचे हेड ग्रंथी बाबा काश्मीर सिंगजी यांच्या हस्ते अरदास करून याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर या एरियाचे आमदार श्री बालाजी कल्याणकर साहेब हे सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि हे थंड पेयजलाची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं दर्शन सिंग सिद्धू यांच्यातर्फे आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.